राज्य के राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुले ने आज एक प्रेस कॉन्फ्रेंस में विभिन्न महत्वपूर्ण मुद्दों पर सरकार की स्पष्ट भूमिका प्रस्तुत की है। उन्होंने कहा कि किसानों की दिवाली खुशहाल बनाने के लिए जल्द ही सहायता राशि उनके खातों में जमा की जाएगी. साथ ही मराठा और ओबीसी समाज के बीच किसी भी तरह का भ्रम न हो, इसके लिए सरकार कटिबद्ध है. आइए देखते हैं उन्होंने आगे और क्या कहा.
दोन सप्टेंबरच्या जी आरची स्पष्टता यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि मी आणलेली आहे. मी सुद्धा चारदा सांगितलं. मुख्यमंत्री महोदयांनी तर ओबीसीची जी सर्वपक्षीय बैठक होती त्यामध्ये स्पष्ट केलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी तर पॅरावाईज वाचून दाखवला जी आर ओबीसीच्या शिष्टमंडळाला आणि हे सांगितलं की दोन सप्टेंबरचा जी आर हा केवळ चार जिल्ह्याकरता आहे हैदराबाद गॅजेटमधल्या, आणि त्या चार जिल्ह्यामधल्या ओबीसी मराठा किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी याची नोंद जे स्पष्टपणे वंशावळीमध्ये आली आहे, वंशावळीमध्ये त्यांनाच ते प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि आम्ही सूचना दिल्या आहेत, एकही चुकीचं प्रमाणपत्र, खोडतोड केलेलं प्रमाणपत्र, चुकीचं प्रमाणपत्र आमच्या प्रांतांनी तहसीलदारनी वाटप करू नये किंवा देऊ नये, त्याची जबाबदारी फिक्स होईल. आणि उद्या मग व्हॅलिडिटी आहे, एखादं प्रमाणपत्र इश्यू केला व्हॅलिडिटी आहे, त्यामुळं कुठलंही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही. आमची महसुली यंत्रणा कुठलंही खोटं प्रमाणपत्र देणार नाही. जे दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये बसतं तंतोतंत सर्टिफिकेट मिळेल, त्या जी आरचा कोणी गैरफायदा घेणार नाही, याची काळजी सरकारने घेतली आहे. आणि त्यामुळे पूर्ण राज्याकरता हा जी आर नाही आहे. वडेट्टीवारनी उलट पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या त्याचं भांडवल करण्याकरता Nagpur आत मोर्चा काढला. Nagpur चा विदर्भाचा काही संबंध नाही त्या जी आरशी, उत्तर maharashtraचा पश्चिम maharashtraचा काही संबंध नाही आहे, संबंध हैदराबाद गॅजेटचा आहे. आणि त्यामुळं जेवढे हैदराबाद गॅजेटच्या अंतर्भूत भाग आहे तेवढेच त्याच्यामध्ये बसणार आहे.